बघा भावांनो, हे माझं शेत आहे. मी आहे प्रदीप दाभाडे, उमरा. 2-3 दिवसापूर्वी नदीला तर पूर आलाच आला, परंतु पावसानं सुद्धा धुमाकूळ घातल्यामुळं हे माझं शेत आहे. पहा, पाऊस अगोदर तरी आलाय का हो? सगळं कामं करून दिले, तर रेघाटण्यापासून खत घालणे, फवारणे, वखरण्या, खुरपिणे, सगळ्या गोष्टी करून दिल्यात. आता फक्त जेवायचंच होतं, अन्न तोंडात पडायचं होतं. बघा हे निसर्गाची कला किती अवघड केले. मुलं बाळं आम्ही शिकवायचे कसे? शासनाला माझी विनंती आहे की प्रत्यक्षात पाहणी करा. ज्याच्या ज्याचं खरंच जास्तीचं नुकसान झालंय त्याला जास्तीचा थोडासा फायदा द्या. आणि एवढंच नाही तर माझे पाईप होते, माझी मोटर होती, ठिबक होतं 2-3 वर्षापूर्वी 3 एकरचे केलेले, सगळ्या गोष्टी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत साहेब. शेती माझी खरडून गेलेली आहे. आता बघा हे काय सगळं सगळं गाळा हे वहितीलाच येत नाही. एवढा माझा प्लॉट, दुसरे हे 2 एकर असं 3 एकर माझं पूर्णपणे नास्ता नाबूद झाले. म्हणून शासनाला माझी विनंती आहे बा तुम्ही प्रत्यक्षात या, खरंच नुकसान झालंय त्याला जास्तीची मदत कसं देता येईल, त्याचा संसार पुन्हा आणखी पूर्वपदावर कसा येईल हे शासनानं लक्षात घ्यावं. आणि महसूल मंत्र्याला माझी विनंती आहे की तुम्ही बाबा प्रत्यक्षात अधिकाऱ्याला आदेश देऊन प्रत्यक्षात पाहणी करून व्यवस्थितपणे त्याला मोबदला मिळाला पाहिजे, ही माझी शासनाला विनंती आहे.